दत्ताभाऊंचे मनापासून आभार मानेन की पवारसाहेबांच्या ऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्ताने ताईंशी त्यांच्या ज्या चर्चा झाल्या त्याच्यातून या फेलोशिपचा जन्म झाला आणि वेळात वेळ काढून ते आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ही सगळी फेलोशिपची व्यवस्था चालवण्याचं काम हे दत्ताभाऊंच्या मार्गदर्शनाखाली वाय सी पीच्या C O E C C E O आपल्या दीप्ती मॅडम करताय आणि त्या किती त्याच्यामध्ये कार्यकुशलता दाखवतात आणि किती त्याच्यामध्ये झोकून देऊन काम करतात याची मला व्यक्तिशः माहिती आहे. त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून कौतुक करतो. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर योगेश किती कार्यरत आहेत हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. हे दोन पडद्यामागचे कलाकार आहेत म्हणून त्यांच्याविषयी मी बोललो. योगेश तर तुमच्या स सतत संपर्कात आहेत आणि जगताप सरांसारखे मेंटर्स, विनय सरांसारखे मला तुमच्याशी बोलताना पाठ राखणीची गरज पडेल म्हणून ते मागे बसले, कारण तुमच्याशी बोलायला मी किती असमर्थ आहे याची पूर्ण जाणीव त्यांना आहे. कारण आम्ही बरोबर कितीतरी वर्ष एम के सी एलच्या निर्मितीच्या काळापासून ते एम के सी एलमध्ये सल्लागार म्हणून काम करतो. त्याचबरोबर या संकल्पनेमध्ये आपण सहभाग घ्यावा असं ज्यावेळेला वाटलं त्यावेळेला मी स्वतः सेवानिवृत्त झालेलो होतो. त्याच्यामुळे कुठेच माझ्या सहीचा काही उपयोग नव्हता. कुठल्या चेकवर माझ्या सहीने काही पैसे मिळण्यासारखी परिस्थिती नव्हती. त्याच्यामुळे मी आमच्या फाउंडेशनचे प्रमुख उदय पंचपोर यांना विनंती केली आणि माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी चेकवर सही पण केली. <laughs> तर उदय पंचपोर हे माझे सहकारी हे सुद्धा आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. ही जी विनय सर आणि जगताप सरांचं जे सुरुवातीला मार्गदर्शन झालं तर त्याच्यावरून माझ्या लक्षात आलं की त्या दोघांनाही खूपच या कार्यक्रमाविषयी आत्मीयता निर्माण झालेली आहे. तर आणि त्यांना खूप आनंद होत होता तुमच्याशी बोलताना. तर जय कृष्णमूर्तींनी त्यांची जी शाळा होती त्या शाळेमध्ये असं लहान मुलांना सांगितलेलं होतं की तुम्हाला काहीही प्रश्न पडला तर तो मला विचारू शकता, तुम्ही घाबरू नका, काहीही प्रश्न मला पडला तर विचारा. शेवटी एक दिवशी एक लहान मुलगा आला, त्यांनी गुरुजींना प्रश्न विचारला की मी ज्या वेळेला पटांगणावर जातो आणि माझ्या सवंगड्यांबरोबर खेळतो त्यावेळी मला खूप आनंद होतो. परंतु मी शाळेच्या वर्गखोलीमध्ये गेलो तर गुरुजी मला शिकवतात त्यावेळी मला तसा आनंद का होत नाही? फिलॉसॉफिकल प्रश्नासारखा तो कृष्णमूर्तींनी घेतला आणि ते म्हटले त्या मुलाच्या भाषेत की अरे खूप सोपं आहे, तू ज्यावेळी पटांगणावर तुझ्या सवंगड्यांबरोबर खेळायला जातोस त्यावेळी तुझ्याबरोबर खेळण्यात त्यांना आनंद होतो म्हणून तुला आनंद होतो. पण तू ज्यावेळी वर्गखोलीमध्ये शिकायला जातोस त्यावेळी तुला शिकवण्यात तुझ्या गुरुजींना आनंद होत नाही म्हणून तुला आनंद होत नाही. तर मला सांगायचं असं की तुमच्या सगळ्यांच्या कामामुळे त्यांना जो आनंद झाला याचं कारण तुम्हाला तुमचं काम करण्यामध्ये आनंद होतोय आणि तो त्यांना सांगण्यामध्ये पण तुम्हाला आनंद होतोय म्हणून त्यांना आनंद होतोय. आणि ती खरी तुमच्या म्हणजे जी तुम तुम्ही जे झोकून दिले या प्रकल्पामध्ये त्या तुमच्या समर्पित भावनेची खरी पावती मला आज हे दोघं बोलले त्यावेळी मिळाली. कारण यांनी जर थोडीशी जरी समीक्षक लकेर त्यांच्या बोलण्यात आली असती तर मला काय समजायचं ते मी समजून गेलो असतो. एका वाक्यात ती आली, ती अशी होती की काही प्रकल्प रेंगाळले आहेत अशी ती आली त्यांची. तर आणि जी विद्वान माणसं असतात त्यांचं एक वैशिष्ट्य असतं की ते अतिशय सूचक बोलतात. ते असं माझ्यासारखं सगळं फटकळपणे सगळं बोलून टाकत नाही. तर ते जेवढा तुम्ही अर्थ लावाल तेवढा लागतच जातो त्याचा. त्याच्यामुळे काही विद्यार्थी जसं गृहपाठ करण्यामध्ये उशीर करतात, म्हणजे मला नेहमीच उशीर व्हायचं शाळेत, तर तसं काही फेलोज हे बहुतेक उशिरा का होईना पण मी ना विनय सर उशिरा सबमिट करायचो पण फॅन्टॅस्टिक आकृत्या वगैरे काढलेल्या असायच्या, मग शीर्षक फुललं. त्याच्यामुळे जे लेट रनर्स आहेत त्यांनी काही एकदम नाउमेद होण्याचं कारण नाही. रात्रीचा दिवस करून दिवसाची रात्र करून ते पुढे जाऊ शकतात. आपला हा जो शिक्षक म्हणून पेशा आहे ना, तर तो वैज्ञानिकदृष्ट्या, म्हणजे मी सुद्धा शिक्षक होतो बरं का फर्ग्युसन कॉलेजमध्ये, म्हणजे तेही सोडल्या <laughs> पस्तीस वर्ष झाली आहेत. म्हणजे मी एकोणीसशे एकोणऐंशी ते सत्याऐंशी एवढा काळ फर्ग्युसनमध्ये शिकवायचो. तर मी पोस्ट ग्रॅज्युएट टीचर होतो, माझ्यासमोर फक्त पंधराच मुलं असायची. तर मग मी खूप मागे लागलो आमच्या प्राचार्यांची की मला अकरावी बारावीचा एक एक वर्ग तरी द्या. ते म्हटले तुमच्यासारख्या यंग आणि अनअनुभवी लोकांना आम्ही तो काही देत नाही, कारण आमची सगळी मुलं मेडिकल आणि इंजिनिअरिंगला जायला पाहिजेत.
मग तीन चार वर्ष एखादा वेडसर माणूस सारखाच आपल्या दरवाजात येऊन मागतोय म्हटल्यानंतर चौथ्या वर्षी त्यांनी मला दिला एक परत. त्याच्यामुळे एकशे वीस you know intelligent monkeys मी पुढे चार वर्ष खूपच मजा आली. पुण्यातले सगळे बरेचसे प्रसिद्ध डॉक्टर्स वगैरे माझे विद्यार्थी आहेत, त्याच्यामुळे मला फी पडत नाही फारशी. <laughs> तर सांगायची गोष्ट अशी की त्या हा आपला व्यवसाय कशातून सुरू झाला असा मी त्यावेळी खूप विचार करायचो. आणि आमची बाई जेरबाई वाडिया लायब्ररी म्हणून फेमस लायब्ररी होती, त्याच्यामध्ये खूप ग्रंथ होते. त्यावेळी गुगल नव्हतं, पण मेजवानी असायची आणि त्यावेळेचं जीवन पण खूप स्लो होतं. त्याच्यामुळे म्हणजे मी सायकलवरच असायचो, त्याच्यावरून तुम्ही ओळखून घ्या की किती स्लो असेल. म्हणजे इव्होल्युशनचा अभ्यास करायला लागलो डार्विनच्या, तर त्या अभ्यासातून पुढे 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 जात गेलो. तर तो अभ्यास मी तसा विज्ञान चळवळीचा कार्यकर्ता असल्यामुळे करत होतो. पण एक दिवशी फ्लॅश आला आणि तो फ्लॅश खूप महत्त्वाचा आहे, वैज्ञानिक ज्ञान आहे ते. ते काय आहे तर आपण ज्या वेळेला चार पायांवरून दोन पायांवर उभे राहायला लागलो, म्हणजे आपण होमो इरेक्टस झालो, होमो इरेक्टस, मग आपण होमोसेपियन्सकडे गेलो. होमो इरेक्टस व्हायला लागल्यानंतर खूप महत्त्वाचा बदल आपल्या शरीरात आणि विशेषतः स्त्रियांच्या शरीरामध्ये झाला. पुरुषांच्याही झाला, स्त्रियांच्याही झाला, दोघांची शेपूट गळून पडली ही तर गोष्ट आहेच. पण जी हाडांची रचना आहे ती इतकी गुंतागुंतीची करावी लागली, विशेषतः मणक्यांची, म्हणजे मागची जी हाडं आहेत आपली, म्हणजे <clears throat> स्त्रियांच्या युटेरसच्या आजूबाजूची जी हाडं आहेत त्यांची रचना इतकी गुंतागुंतीची करावी लागली की ज्यामुळे माणूस आपल्या मेंदूचं वजन पेलू शकेल दोन पायावर. आता ही ज्यावेळेला गुंतागुंत वाढत गेली त्यावेळेला एक खूप महत्त्वाची गोष्ट घडली इव्होल्युशनमध्ये. ती अशी की माकडाची मादी जी असते ती दुसऱ्या माकडाच्या मादीच्या मदतीशिवाय पटापट चार पिलांना जन्म देते. दोन पिलांना, चार पिलांना तिला कोणाची मदत लागत नाही, कारण ती चार पायांवर असल्यामुळे तिच्या गर्भाशयाच्या जवळच्या हाडांची रचना अत्यंत सुटसुटीत आहे आणि त्याच्यामुळे माकडाची पिलं, कुत्र्यांची पिलं पटापट बाहेर पडतात. होमो इरेक्टस झाल्यामुळे, हाडांची रचना गुंतागुंतीची झाल्यामुळे माणसांच्या स्त्रियांना प्रसूतीच्या वेळी दुसऱ्या स्त्रियांची मदत लागते. ओके, सहकार्य नावाची गोष्ट कुठून सुरू होते तुमच्या लक्षात येईल. मानवी समाजामध्ये सहकार्य ही जर गोष्ट नसेल तर आपल्या शाळेत येणारा एकही मूल तुमच्या शाळेत येऊ शकत नाही. आता ही तर झाली सहकार्याची गोष्ट. शिक्षणाचा काय संबंध आहे? तर तो फारच फारच सुंदर आहे. आता झालं कसं, निसर्गाने कंटिन्युएशन ऑफ स्पीशीज ही प्रेरणा आहे, त्याच्यामुळे स्टील बर्थ तर काही होता कामा नये, गर्भ गर्भ आत्मा आतल्या आत मरता कामा नये, तो बाहेर आला पाहिजे अशा गुंतागुंतीच्या हाडांच्या रचनेमधून. म्हणून निसर्गाने एक मजा केली. माकडाची पिल्लं ज्यावेळेला जन्म घेतात त्याच्यानंतर थोड्याच वेळात टुणटुण उड्या उड्या मारायला लागतं, बरोबर आहे का? तुम्ही गाईचं वासरू हे होताना तर नक्कीच बघितलं असेल. आमच्या नाशिकच्या घराजवळ गाय होती, तर तिला पिल्लं झाली की आम्हाला खूप कुतूहल असायचं की ते बाहेर कसं येतं, आणि मग ते टोपलीत ठेवलं टोपलीत ठेवलं की ते दोन दिवसात इकडे तिकडे बागडायला, चारा खायला, सगळं करायला लागायचं. ह्याचा अर्थ असा आहे की त्याला जीवन जगण्यासाठी मेंदूमध्ये जी काही सामुग्री लागते ती सगळीच्या सगळी बरोबर घेऊन ते जन्म घेतो. ओके, आता जर माणसाला संपूर्ण जीवनामध्ये जी सामुग्री लागते ती सगळीच्या सगळी घेऊन त्याचा जर मेंदू बाहेर यायचा असेल गर्भाशयातून तर तो येऊच शकत नव्हता. म्हणून त्याला फक्त बेसिक हार्डवेअर द्या आणि त्याला बाहेर आणा, आणि मग त्याला असं एक सॉफ्टवेअर द्या की तो बाजूच्या परिस्थितीशी, पर्यावरणाशी, एन्व्हायरमेंटशी आंतरक्रिया करून मग तो विकसित होईल आणि जगण्यासाठी तो योग्य होईल. म्हणून आपल्याला जन्म घेताना जो ब्रेन मिळतो तो नेचर, आणि पुढे आयुष्यभर नर्चर. आता जर एखादी जीवजाती अशी असेल की तिला आयुष्यभर विकसित होतच जगता येईल तर मग तिला शिक्षक लागतो. शिक्षक हा आपला व्यवसाय कशामुळे जन्माला आला हे तुम्हाला आता स्पष्ट व्हायला मदत होईल. त्याचं सर्व श्रेय हे आपण चार पायांवरून दोन पायांवर आलो त्याला आहे. ओके, जर आपण तसे नसतो तर तशी गरज पडली नसती. याचं कारण तुम्हाला माहितीच आहे की माकडांच्या शाळा नसतात, वाघांच्या शाळा नसतात, कुत्र्यांच्या शाळा नसतात, माणसांच्या शाळा का असतात?
याचं कारण हे ह्या आपल्या इव्होल्युशनमध्ये म्हणजे उत्क्रांतीमध्ये याचं कारण दडलेलं आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे उत्क्रांतीमध्ये मग मी म्हटलं की ठीक आहे बाबा, हे तर योग्यच आहे म्हणजे आता तर मग होमो इरेक्टसमध्ये होमोसेपियन्स आणि निअँडरथल दोन्ही स्पीशीज, दोन्ही जीवजाती एकाच वेळी पृथ्वी तलावर होत्या, पण हे निअँडरथल का दिसत नाहीत? निअँडरथल गेले कुठे आणि का गेले, नामशेष का झाले? तर असू दे उघडं. तर मग त्याचा अभ्यास केला तर अजूनच भन्नाट गोष्ट सापडली. ती काय सापडली तर निअँडरथल्सना आणि होमोसेपियन्सना, म्हणजे होमोसेपियन्स आपण होमोसेपियन्स आहोत, तर दोघांना पण स्वरयंत्र होतं, पण काही कारणास्तव, ज्याच्यात आत्ता मी विस्तारात जाणार नाही, काही कारणास्तव निअँडरथल्सना त्या स्वरयंत्राचा उपयोग करून भाषेची निर्मिती करता आली नाही. मात्र होमोसेपियन्सना विशिष्ट ध्वनींना संकेतांनी विशिष्ट अर्थ देणं, विशिष्ट ध्वनीची निर्मिती करणं आणि विशिष्ट ध्वनीला समूहामध्ये विशिष्ट अर्थ देणं आणि तो समूहाने मान्य करणं म्हणजे सहकार्य. समूहाने तो अर्थ मान्य करायचा आणि तो संकेताने वापरत राहायचा. असं करत करत त्यांना भाषेची निर्मिती करता आली. ते म्हणाले ख, ख म्हणजे काय तर आकाश, ग म्हणजे एकाक्षरी भाषा, ग ग म्हणजे गमन करणारा, मग ख ग म्हणजे आकाशात गमन करणारा म्हणजे पक्षी वगैरे वगैरे. त्याच्यामुळे भाषेची निर्मिती करता आल्यामुळे त्यांना हाकारा करता आला, आज्ञा देता आल्या, संघटित होता आलं आणि शिकारी जास्त मिळवता आल्या आणि तगून राहता आलं. आणि इथे निअँडरथल्स आणि यांची स्पर्धा झाली आणि त्यांना असं करता आलं नाही. म्हणजे भाषेची निर्मिती ही आपल्या तगून राहण्यासाठी, टिकून राहण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी झालेली गोष्ट आहे. ही होमोसेपियन्सनी निर्माण केलेली गोष्ट आहे. ही मानवानी मानवाला दिलेली गोष्ट आहे. पहिली जी गोष्ट आहे ती निसर्गाने मानवाला दिली आहे की unfinished brain, okay, just a simple hardware. आणि मग मानवानी मानवाला दिलेली गोष्ट म्हणजे काय तर शिक्षण.
म्हणजे मग तो ब्रेन कसा विकसित करायचा, त्याच्यातली कनेक्शन्स कशी वाढवत न्यायची, म्हणजे शिकणं. आणि मग ती शिकण्यासाठी लहानांना मोठ्यांनी कशी मदत करायची, अँड this and that. आणि त्या दोन गोष्टी आणि त्याच्यातून निर्माण झालेली सर्वात महत्त्वाची गोष्ट की सहकार्य. आपला जन्म जो होतो तो सहकार्याने होतो आणि आपलं जी भाषा निर्माण होते ती सहकार्यासाठी होते. आता तुम्ही वृत्तपत्र उघडलं की भाषेचा उपयोग हा सहकार्याच्या ऐवजी दुसऱ्याच कशासाठी तरी होतो हे तुम्ही बघता. ती माणसाच्या इव्होल्युशनची पुढची पायरी आहे <laughs> की तो विनाशासाठी भाषेचा उपयोग करतो. एकमेकांवर टीका करणं, हिंसा करणं वगैरे, शाब्दिक हिंसा खूप चालते, पण तो मूर्खपणा आहे. भाषेचा उपयोग हा सहकार्य वाढवण्यासाठी केला. आणि सहकार्याची जी गोष्ट आहे माणसांच्या बाबतीत तिचा सुद्धा इव्होल्युशनरी खूप अभ्यास झालेला आहे आणि तो खूप मजेशीर आहे की चिंपांझी सहकार्य करत नाहीत का? तर चिंपांझी सहकार्य करताना दिसतात. कुत्रे सहकार्य करत नाहीत का? दिसतात. कुत्र्यांच्या सहकार्याची एक खूप छान गोष्ट ही मला मारुती चितमपल्लींनी एकदा सांगितली. ते माझ्याकडे कम्प्युटर शिकायला येत असत, तर मग आमचं कम्प्युटर शिकवणं झालं की मी त्यांच्याकडून जंगलाच्या गोष्टी शिकायचो. ते पुण्यामध्ये ज्यावेळेला पोस्टेड होते, तर त्यांनी मला सांगितलं की त्यांना एकदा प्रश्न पडला की रानकुत्र्यांच्या विष्ठेमध्ये त्यांना माकडांचे केस सापडले. मग आता माकडं कुठे असतात? वरती. कुत्रे झाड चढू शकतात का? नाही. मग माकडांची शिकार हे रानकुत्रे कशी काय करू शकतात? तर त्यांच्या विष्ठेमध्ये केस सापडल्यानंतर त्यांनी त्याचं विश्लेषण केलं तर ते आधी वाटलं सांबरांचे केस आहेत, पण ते सांबरांचे केस नव्हते, माकडांचे केस होते. माकडांचे केस आले कुठून याच्यात? तर झालं ते मारुती चितमपल्ली म्हणजे संशोधक, ते लागले मागे त्याच्या. ते रोज दबा धरून बसून या रानकुत्र्यांचं ते निरीक्षण करू लागले. त्यांच्या असं लक्षात आलं की रानकुत्रे संघटित होतात, सहकार्य करतात आणि ज्या झाडावर माकडं बसलेली आहेत त्या झाडाच्या खाली ओळीने उभे राहतात आणि काहीही करत नाही, माकडांकडे बघतच नाही, फक्त त्या झाडाला गोल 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 अशा चकरा मारत राहतात. तुमच्या लक्षात आलं पुढचं काय होत असेल? आपला जो पूर्वज आहे किंवा आपल्या पूर्वजा कॉमन पूर्वजाच्या पासून आपण निर्माण झालो, माकड आणि आपण, एक गोष्ट घेतलेली आपण कुतूहल म्हणून. कुतूहल तर माकडाच्या बाबतीत कुतूहलाचा अतिरेक होतो की खाली हे कुत्रे असे गोल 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 का फिरतायत. मग ते मान गोल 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 फिरवायला लागलं की काय होतं, ठाक खाली पडलं की सगळे सहकार्य करून त्याला मारतात आणि ते खातात. ओके, म्हणजे कुत्र्यांमध्ये पण सहकार्य आहे. माकडांमध्ये जरा कमी दिसतं, कारण ते दुसरं माकड याला सांगत नाही की अरे पण असो, म्हणजे मला सांगायचा मुद्दा काय की कुत्र्यांमध्ये सहकार्य आहे, अनेक प्राण्यांमध्ये सहकार्य आपण बघतो, कळप करून राहतात. जंगल बुक जो सिनेमा आहे ते गुलजारांनी सुंदर भाषांतर केलंय. ते म्हणतात की भेडिया झुंड की ताकद है और झुंड भेडिया की. ओके, ती आहे, सहकार्य आहे. मग आपलं सहकार्य आणि त्यांचं सहकार्य याच्यात काय फरक आहे? तर ह्या सगळ्या प्राण्यांचं जे सहकार्य, चिंपांझीमध्ये खूप सहकार्य आहे, तर त्यांचं सहकार्य हे ते ज्यांना ओळखू शकतात अशा चार पाच दहा तेवढ्या त्या कळपाशी सीमित, कळपा पुरतं सीमित असतं. माणसांना बॉर्डरलेस कोलॅबरेशन, त्याला सीमाच नाही. आता जगताप सर तुम्ही मला सांगत होता तर मला खूप आनंद झाला की एका शिक्षकांनी अनेक देशातल्या लोकांबरोबर आभासी वर्ग केला.
संवाद साधला आभासी
असं का होऊ शकलं? तर त्याचं हेच कारण आहे. इकॉनॉमिस्ट नेहमी उदाहरण देतात, ते डॉलरचं देतात की डॉलर सगळ्या जगाने ॲक्सेप्ट केलं आणि ते त्यात फार सुंदर वाक्यरचना करतात. ते म्हणतात की ओसामा असो किंवा ओबामा असो, एका डॉलरला इतकीच केळी मिळतील हे दोघांनाही मान्य असतं, ते बाकी एकमेकांशी युद्ध करतील. त्याच्यामुळे सहकार्य ही जी गोष्ट आहे ही एक अतिशय महत्त्वाची प्रेरणा ही माणसांमध्ये आहे. तर त्याच्यामुळे शिक्षणाचा जो मुख्य हेतू आहे तो म्हणजे आपला ब्रेन हा लाईफ लॉंग लर्नर आहे, त्याला सतत you know विकसित करत राहणं ही मुख्य प्रेरणा आहे. आणि त्याबरोबर मानवजाती म्हणून आपण एकत्र राहण्यासाठी सहकार्याची सहकार्याचा परिपोष करणं. माझं लांबलेलं मनोगत मी इथे संपवतो. मला छोट्या दोन तीन ॲक्टिव्हिटीज करायच्या होत्या, जर संयोजकांची परवानगी असेल तर मी त्या करू शकेन. संयोजक गायब झाले.
परवानगी देऊन गेले.
अच्छा अच्छा, ओके ओके ओके. बरं, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे आणि त्याचं आपल्याकडे एक शिस्त आपण पाळू, जे तुम्ही वर्गात मुलांना पाळायला सांगता.